नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 नोव्हेंबर सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसेच चक्रीवादळाचे सुद्धा अपडेट्स घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम जे काय आज सकाळी तापमान की काय थंडी पाहायला मिळाली, सर्वात कमी जेऊर येथे 6 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली की सरासरीहून साधारणतः 6.5 अंश सेल्सिअसने कमी होतं. त्यामुळे या ठिकाणी तीव्र थंडीची लाट अनुभवायला मिळाली असं हवामान विभागाने कळवले. फक्त सोलापूरचेच उत्तर भाग नाहीत, तिकडे साताऱ्याचे उत्तर भाग, पुणे, अहिल्यानगर, नाशिकचे काही भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारे खूप कडाक्याची थंडी होती. पुण्यातही बऱ्यापैकी चांगलाच थंडी होती. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सुद्धा थंडीची लाट होती, परभणीत सुद्धा थंडीची लाट अनुभवायला मिळालेली आहे. तसंच इकडे तेलंगणाच्या आदिलाबादमध्ये सुद्धा तीव्र थंडीची लाट पाहायला मिळाली. राज्यातील बऱ्याच भागांमध्ये तुम्ही पाहू शकता की तापमान काही ठिकाणी 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी आहे, तर काही ठिकाणी 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतंय. आणि कोकण किनारपट्टीला मात्र हेच तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळतं. म्हणजे राज्यात सर्वच ठिकाणी सरासरी तुलनेत नकाशा पाहिला सर्वच ठिकाणी तापमान सरासरीहून खूप खाली घसरलेलं आहे. सध्याची स्थिती पाहिली, बाकी चक्रीवादळाबाबत बोलायचं झालं तर आज दुपारी चक्रीवादळ तयार झालेलं आहे. दक्षिण पश्चिम बंगालच्या उपसागरात हे चक्रीवादळ तयार झालं आणि हे चक्रीवादळ आता पश्चिम दिशेने पुढे सरकेल आणि यामुळे आता वाऱ्याची दिशा बदलेल. त्यामुळे राज्यातील कडाक्याची थंडी हळूहळू कमी होणार आहे आणि तापमानात वाढ होईल आणि या थंडीच्या लाटेपासून थोडासा दिलासा मिळतोय. जरी आपण या ठिकाणी पाहिलं की ही सिस्टीम जी आहे चक्रीवादळ पश्चिम दिशेने सरकेल आणि हवामान विभागाच्या अंदाजानुसार हे पॉंडिचेरीच्या आसपास जाऊन धडकण्याची शक्यता आहे. पण बाकीचे बरेचसे मॉडेल्स असं दाखवत आहेत की पॉंडिचेरीपासून ते महाबलीपुरमच्या आसपास हे चक्रीवादळाच्या स्वरूपात धडकेल आणि धडकण्याच्या वेळेस वाऱ्याचा वेग ताशी 60 ते 70 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो किंवा थोड्या वेळासाठी तो साधारणतः 80 किलोमीटर प्रति तासपर्यंत सुद्धा या ठिकाणी वाऱ्याचा वेग जाण्याची शक्यता आहे. आणि याचा राहिलेला अंश असेल तो पुढे पश्चिम दिशेने सरकेल आणि तोच अंश अरबी समुद्राकडे सुद्धा येण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात पुन्हा एकदा त्याला थोडीशी बळकटी मिळू शकते आणि त्याच दरम्यान त्याच्या आधीसुद्धा राज्यात जे काही पूर्वेकडून बाष्पयुक्त वाऱ्याचे प्रवाह वाढणार आहेत त्याचेच परिणाम आहेत की राज्यात 1 तारखेपासून पावसाला वातावरण अनुकूल होईल. 1 तारखेला गडचिरोलीच्या आसपास पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर 2 तारखेला राज्याच्या दक्षिण भागांमध्ये हा पाऊस पाहायला मिळेल आणि 2 नंतर 3 तारखेला सुद्धा मध्यवर्ती भागापर्यंत राज्यात पावसाची शक्यता ही राहील. बाकी तिथून पुढे अरबी समुद्रातील सिस्टीम पुढे कशी जाते त्याच्यावरती राहिलेला राज्यातील पाऊस अवलंबून आहे. पण सध्या तरी मध्यवर्ती भागापर्यंत आपल्याला अवकाळी पाऊस हा पाहायला मिळणार आहे.
त्यानंतर उद्याचे इशारे जर पाहिले तर संपूर्ण नाशिक जिल्हा, संपूर्ण पुणे जिल्हा आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने थंडीच्या लाटेचा इशारा कायम ठेवलेला आहे. या ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्यासोबत हवामान विभागाने जरी अलर्ट नसेल दिला तर सोलापूरचे हे भाग असतील, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे भाग असतील, या ठिकाणी सुद्धा थंडीची लाट किंवा थंडीची लाट सदृश स्थिती पाहायला मिळेल. राज्यात बऱ्याच ठिकाणी कडाक्याची थंडी कायम राहील. सकाळचं उद्याचं तापमान जर आपण पाहिलं तर अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या आसपास तापमान 10 अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी राहील. त्यानंतर पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, सोलापूरचे उत्तर भाग, सातारचे उत्तर भाग आणि पश्चिम इकडील विदर्भाचा भाग असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी सुद्धा तापमान 10 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. तर बाकी विदर्भाचे पूर्वेकडील भाग असतील, साधारणतः उत्तरेकडून दक्षिणेकडे येईल तसं तापमान वाढेल. उत्तरेकडे 12 ते 14, दक्षिणेकडे 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. मराठवाड्याच्याही दक्षिण भागांमध्ये बदललेल्या वाऱ्यांच्या स्थितीमुळे तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअस राहील. दक्षिण मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये हेच तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. आणि बाकी कोकण किनारपट्टीला सुद्धा बऱ्यापैकी कडाक्याची थंडी राहील. मुंबईतही तापमान 16 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरू शकतंय. त्यानंतर उत्तर कोकणातही किनारपट्टीपासून जो दूरचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलेलं पाहायला मिळेल. दक्षिण कोकणातही तापमान जे असेल ते 14 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.